नंदाबाई, झाली का तुमची आंघोळ? पाणी टाकलं होतं, केली का तुम्ही आंघोळ?
हो जी वहिनी, केली ना, केली केली. काजल गेली आता आंघोळ करायले, आंघोळ करतो म्हणे. स्वयंपाक पाणी तर झालाच आहे आपलावाला. ते आंघोळ करायला गेली. आई म्हणे मी बी घेतो म्हणे मग आंघोळ पाणी. तुमच्यासोबत चालली वाटते ना ते कुठं होय तर कुठं तरी चालली वाटते ना तुम्ही?
कुठं नाही जी, कालपासून वावरात जायचं म्हणून मांग लागली. येतो म्हणे वावरात म्हणे, बोर मोर घेतो म्हणे. तर मी म्हटलं आता बोर आहे का नाही तर पाहा लागन बाई म्हटलं. एका झाडाला हाय म्हणलं, चला म्हणे मी येतो म्हणे वावरात. हा वावर पाहतो म्हणे मी तुमचं वालं. लागली बाई माया मांग, तर चाल बा म्हटलं.
<laughs> नाही, तिला वावराची लय आवड आहे बरं. आमच्या घरी वावर नाही आहे, घरच आहे, पण आम्ही मग त्यांना करतो दुसऱ्याचं वावर. आ वहिनी, पण वावरात कधी नेलं नाही तिले, कधीच नेलं नाही, वावरात आली नाही. पण तिले आवडते मात्र, आवडते वावर गिवर आवडते तिले. वावरात काम नाही येत तिले, पण वावरात जाणं आवडते तिले. आ ते आमच्यावाल्या वावरात मग त्यांना करू का नाही तर मारी मैत्रिणी घेऊन, तिचा बाप कल्लाही करे तरी मैत्रिणी घेऊन ये आणि मग सोले भात बनवा आणि हे बनवा आणि मार शेंगा तोडे आणि शेंगा तोडून मग सोले काढे आणि सोले भात बनवे. मस्त गंज गुंज घेऊन ये सोबत सायकलीवर त्या तिच्या मैत्रिणी आणि ते तिला आवडते वावरात पार्टी गिटी करायले. आंब्याचं झाड आहे का नाही, मस्त बसून तिथं मस्त करे ते. आ तिला आवड आहे म्हणून लागली असून मागं तुमच्यावाल्या ते. बरोबर आहे जी. <laughs>
माय बाई, हो का जी? मैत्रीण घेऊन ये आहे ना वावरात सोले भात करायला. <laughs> मस्त आहे बाई मग. म्हणूनच माया मांग लागली काजला, मामी चाल ना, मामी चाल ना. तिला 2-3 दिवस ना मी हेच केलं, नाही हो बाई, नाही हो बाई, तू नको येऊ ना आता ना, आता ऊनही वाढून राहिली ना जी, नको येऊ म्हणलं. नाही म्हणे, मला ऊन नाही लागत, मी येतो मी येतो. चाल बाई म्हणलं, मग आता उद्या जाऊ म्हणलं.
पण तुमची सून येऊन राहिली ना जी? आ वहिनी, आज येऊन राहिली ना सून तुमची?
काय माहित का बाई, आता 1:30 तर वाजून गेला, ते 12 12:30 वाजता येतो म्हणे. आता 1:30 वाजला ना, आता कधी येते हो ते? येते का येऊ करते काय माहित बाई. आ चला वावरातून चक्कर मारून तरी यावं, तिथं काही काम करायला नाही चालली हो मी. काजललेच नेतो म्हटलं थोडीशी, येतो अर्ध्या एक घंट्यात, मग खासरातच जातो.
खासरत जाण्यापेक्षा आपल्या सुरजच्या गाडीवर जा ना जी, लवकर जाणं होते आणि येणं होते मग.
आज रविवार आहे जी, आता ते पोट्ट घरीच राहते म्हणा, रविवारी जात तर नाही. आता पाहा लागन बाई ते पोट्ट्याले, ते पोट्टही मोठं तेड आहे, चाल म्हणलं काही येतच नाही. आ त्याले म्हणा लागन, आ काजल ताईले दाखवायचं आहे वावर म्हणून, ते येन तर येन.
गाडीवर जाण तर मी येतो बा म्हणलं तुमच्यासोबत मग. आ लय दिवस झाले मी नाही बी वावर पाहिलं नाही ना आपलं, तर येतो बा म्हणलं मग.
बरं बरं, जाऊ ना जाऊ ना.
निर्मलाबाई, अय निर्मलाबाई, निर्मलाबाई.
कोणतरी आवाज देऊन राहिला ना जी वहिनी, आवाज आल्यासारखा नाही वाटून राहिला तुम्हाला?
हो ना, मला आवाज आल्यासारखा वाटून राहिला. हो हो, मला वाटते रोशनीची माय होय काय, चंदा होय काय का आली चंदा, चंदा आली वाटते. आली का तर चला बरं पाहू. हा चला बरं.
अय निर्मलाबाई.
चंदा सोय, चंदा सोय, चला बरं चला बरं. खरंच आली का गडे पोरीला घेऊन? ऐकली बी ते रोशनीच्या मतानं. हा नाही मायले धारच नाही आहे म्हटलं हे. अमाय बाई, आणलं येणं तर बरी ऐकली हो पोरगी इले. हा नवऱ्याने नाही ऐकली, सासूले नाही ऐकली, मायले बरी ऐकली. हा हे वाली.
पाय हो, आणून दिलं बापा तुया सुनेले न नातीले. आ मार काल रात्री हे करत होती, दिलं ना आणून. आता पाय बापा, तुई नात पाय आणि तुई सून पाय बापा. आ आता झालं आपलं वालं. आ बरोबर आहे, तुमचे वालं लेकरू तुमच्याच घरी असलेलं बरं. मग आम्हाला धाकधूक लागत होती ना हो. तिची तब्येत हे ते बिगडे. आ तर मला कसं तरी लागून राहिलं होतं. मग बरं झालं आता हे घे तुझे वालं नातीन, पाहत बस बापा. आ तुझ्या घरी आणून दिली, आता सुखरूप आहे, चांगली आहे, पाहत बस बापा तुझे वालं.
तुले माया बोलण्याचा राग आला का हो चंदा काल? हो हो, राग आला तुले माया बोलण्याचा? काल एवढ्या बोलल्या आणि आज म्हणते राग आला का म्हणते. बरीच आहे माई सासू तर. हा म्हणजे पहिले बोलून द्यायचं आणि वरून तेल लावायचं चोपडेपणा अगाऊचा.
नाही व निर्मलाबाई, मले कायचा राग येन तर. बरोबर तर होतं ते आलं. आता तुझी सून होय तर तू तर या येशीनच ना नाही आले. मग जाऊ दे, आता आणलं ना, आता पाहत बस बापा, तुझी सून पाय, तुझी नातीन पाय. आम्हाला येत जा लागन आता तुझ्या घरी खेळवाले नातीनले.
माय कधी ये बिचारे, कधी ये खेलवाले, तूही नात होय, माई होय तो होय. आ आता आम्ही एवढे दिवस त्या घरी येत होतो तिले पाहाले खेलवाले, तर आता तू नाही येऊ शकत का? येऊ शकत, कधी ये. हा जेवढा अधिकार माया तेवढा तू ये बी, ते पोरीची पोरगी होय, ते माया पोराची पोरगी होय तर.
<laughs> हो हो, येईन ना, तुला नाही म्हणलं तरी पण येईन. त्या मतान थोडी ऐकीन, <laughs> येणार नाही तर काय, माई नातच होय ना ते बिचारे, येईन नाही तर घे. आम्ही जातो बाई व आता घरी. हा जातो.
माय असं कसं चालल्याची? हा असं कसं चालल्या? बस ना, चाय घे प्या मस्त. थांबा, चाय मांडायला लावतो माया पोरीले. बसा थोडेसे. अशा कशा चालल्या तर बाप्पा, आणून दिल्यानं उभ्या उभी असं जात असते का?
नाही जी, मी या 12-1 वाजताच आणून देत होती, पण नाही का या पोरीले ना, हे पोरगी नाही का लयच लढत होती. आ आणि आंघोळ बी करू नाही दे, ट्या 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 निस्ती लढून राहिली होती. तिच्याच्यानं झाला उशीर. मग या रोशनीच्यानं तिच्या पोरीच्यानं म्हणून वेळ झाला जी. स्वयंपाक पाण्याला लहान लेकराच्या घरी होते कमी जास्त.
हो हो, होत नाही तर का, होते होते होते. आता दिवसभरातून कधी आणून दिलं असतं चाललं असतं. असं का आहे, इथंच तर आहे घर जवळ, दोन घर आड. आ चा, मी काजलले चाय मांडायला लावतो, बसा.
नाही हो नंदाबाई, कधी बी येईन, कधी बी येईन. आईचे बाबा गे येणार होते, पण हिचे बाबा गेले वावरातली तुरी सोंगाले आणि मले डब्बा नेऊन द्यायचा आहे पुन्हा. आ आणि आम्ही घरी घरीच संगून राहिलो, रोशन मी आ आणि त्याचे बाबा घरीच. आता 2च एकर आहे तर काय करता मग, घरीच सोंगून घेतो म्हणलं. हा तर सोयाबीन काढली सोंगासाठी तर जातो म्हटलं. तुम्हीच येता धोका मायले की. हा मी येईन तुम्हाला बोलवाले, तुम्हाला चाय पाण्याला बोलवलंही नाही मी बापा. ह्या लहानशा लेकराच्या उशीर व्हायची हा घरच्याच कामासाठी. ये जा, मी तुम्हाला उद्या बोलवी ना. तर ये जा, मी जातो आता, घाई गडबडीतच आहे.
बस ना, जाजो ना, आम्ही वावरातच चाललो.
नाही हो निर्मलाबाई, हा आणून दिलं ना आता ते आल्या नातीले. आता जाऊ दे बाप्पा मले, जाऊ दे बरं, वावरात लय काम आहे व, जाऊ दे व निर्मलाबाई, येईन संध्याकाळी नातीनले भेटाले.
बरं बाप्पा, जाय बाप्पा, तुले कोण नाही म्हणत आता, जाय जाय, काम आहे म्हणतो तर जाय बाप्पा.
पाय बरोबर पाहिजे पोरीले, हा लक्ष ठेवजो आणि स्वतः बिन गुणगुण गुणगुण करू नको, हा राग नको येऊ देऊ आता बिनफालतूचा, चांगली रे हा रोशने. हा तुले सांगतो मी, माय बाप कितीक दिवस पुरणार आहे तुले? सास सासरेस शेवटपर्यंत राहते आणि नवरा मग माय बापाच्या घरी राहणार होती का तू आता जन्मभर? नुसती नाटकं चालू होते तिच्या घरून निघायच्या पहिले, किती उशीर केला. आता त्या निर्मलाबाईसोबत खोटं बोला लागलं मला, खोटं बोलाले मग त्याच्यानंच एवढा उशीर झाला. नाही येत मी, नाही येत मी करू करू. मग आता तरी चांगली राय. आता मला तू आले ना हे ना ऐकू आले पाहिजे घराने काय. हां आता मी पहिलच्यासारखी तुझ्यासोबत भाग नाही घेणार बाई, तुला पहिलेच सांगतो मी रोशने. हा चांगली राय आता.
राहतो ना आई, राहतो ना आता, आणून दिल्यावर तू ना राहणार नाही आता, चांगली राहतो लागनच आता.
पाय मग बरोबर, हा त्या लेकराला गिकराला दूध पाजत जा थोडीशी बरोबर वेळेवर, त्या लेकराची गई नको करू बरं. हां मी चालली आता वावरात, संध्याकाळी येईन मी तिले पाहिले. हा बरोबर राय ना बाई, आपलं ते आपलंच घर असते रोशनी. हा तुले मायचं रागावणं दिसते, बोलणं दिसते, हा त्याच्या मागची काळजी नाही दिसत हो तुले बाई. हा तुझ्या चांगल्यासाठीच सांगितलं मी. हा बरं जातो मी. हा
सामान गिमान कुठं आहे हो? सामान नाही आणलं तुम्ही? हा दोघी जणी ना? नाही, नाही, रोशन घेऊन येऊन राहिला, मागून रोशन आणून राहिला. आई पॅक करून ठेवलेलं आहे सामान सगळं, रोशन आणून देतो म्हणे दुपारून. तर मग राहू दे, आणून देन ते तुम्हाला रोशन. असं ठीक आहे, ठीक आहे, जाय मग कर आराम, त्या रूममध्ये जाऊ जाय. तसं बी सूरज आज घरीच आहे, गेला नाही तो, आज रविवार आहे का नाही, तर त्यांना तर सुट्टीच दिली आहे, सर्वेले रविवार सुट्टी राहते. तर जाय मग कर आराम. मी ना काजल येतो थोडंसं वावरातून, वावरात जातो म्हटलं, तिथे वावर मावर दाखवतो. हो जा तुम्ही जा, मी जातो ना. बाई झोपली आहे, झोपीतच आणलं मी तिले. आता पाळणं गिळणं बांधा लागन ना मग आपल्याला. पाहू ना आता कुठं बांधायचा काय बांधायचा, तर जाय तसंही तू अंदर तर जाय, पाणी वाणी पे, जेवायचं असेल तर जेवून घे थोडस. आल्याबरोबर पाळण्यातच आलं तुले, झोपून आहे ना ते सध्या, झोपू दे ना मग त्याले टिपीले. इथं टाक, आपल्या दिवाणवर नेऊन टाक, ते आल्या रूममध्ये जा आणि झोपव तिले थोडसे, उटन गिटन अजून.
पाहिजो तुझी सासू अगर दोन तीन शब्द बोलन ना बाई तर ऐकून घ्यायचं ना. ऐकल्यानं काही आपल्याला काही खानका नसते पडत. आ राणी, ऐकून घ्यायचं ना दोन तीन शब्द, काही नसते होत. आपल्यापेक्षा मोठ्या असते तर सासवाची जात असते बी थोडीशी. आता ऐकायचं थोडंसं, एकदम तोंडाला तोंड नको देजो. हा आता तू रात्रभर राहिली तर तुला विचारनच घरी गेल्यावर, जवई बी विचारन नाही हो. जवई काही म्हणे का रात्री तुला फोन गिन केला होता तर?
नाही, एवढं काही नाही म्हणलं, सांगितलं मी त्याइले, तर मग असेच म्हणे, थोडंसं लवकर निघायचं म्हणे, काही म्हणलं गिनलं नाही एवढं. तर आता जातो ना, आता सकाळीच निघाली का नाही मी, तर आता जातो ना. ऑटोच्या काही मागं लागू नये आपण, आता बसच आहे 9:30 वाजताची, तर बसमध्ये जाऊ. मी येतो तुले तिथंपर्यंत सोडवाले. जवाई न ते तुझी सासू थोडीशी जास्तच बोलते का नाही, तर न गं तुले पाय बोलन मग अजून. हा, येऊ काय मी? नको येऊ आई, राहू दे, आता मला सवय पडली, तेवढं काही नाही आहे. आणि सागरजी चांगले आहे, सागरजीले सांगीन मी समजावून. आणि आईले काय, आईचं तसंही बी मी राहिली ना नाही राहिली तरी त्याचं काही बोलणं बंद होते म्हणतं का? कायच्या नाही कायच्यावरून टोमणे मारतेच ठेवाले, असं नाही तसं, तसं नाही तसं. आ, काही नाही काही. बापा, माझ्यासोबत तर जाऊ दे, सागरजी सोबतही त्या दिवशी भांडण केलं 500 रुपयासाठी. मग अहो, त्याईनंच काढले खिशातून पैसे आणि ते सागरजी मले म्हणे, तू न काढली काय म्हणे, मी कायले काढू? आ, आणि सांगितलं नाही, नंतर सांगितलं मग. तर मग ते सागरजी म्हणे का सांगून घेत जा बा तू, साधे आहे ना म्हटलं, म्हणजे मी आले त्याले म्हणण्यापेक्षा बा, मला जर माहीत पडलं का कोण घेतलं बा, मी कोणाला म्हणीन नाही. हां, तर बापा मग सागरजीवरच भिडलं होती, लढणं आणि भडणं चालू होतं. मग त्याच्या तोंडाला लागायला परवडत नाही, मी जास्त बोलतच नाही, कामापुरतं काम ठेवतो. तसंच करायचं, कामापुरतं काम ठेवायचं. आणि ते बोललं नाही ना तुले एक दोन शब्द, ते एकदम काही बोलायचं नाही बाई. हा, तुले सांगतो महाराणी, हा, काही नाही होत. हा, एवढं काही हे नाही करायचं. जास्तच बोललं तर मग नाही ऐकायचं, पण उली उलीशाले झगडे नाही वाढून घ्यायचे बाई. मग सासू अशाच असते मा, उली उलीसाठी आपणच समजदारीने घ्यायचं, असं वाढवायचं नाही करायचं. मग सासूले कोणी नाही म्हणत बाई. आ, चार चौघ्या बाई बाहेर जर माहीत पडलं ना झगडे झाले तर सासूले कोण नाही म्हणत, सुनेलेच म्हणते, सून आली म्हणूनच झगडे वाढते म्हणते, आणि चांगलीच नाही म्हणते सून. आ, सासू किती काही बेकार असली ना बाई, तरी सासूले कोणी नसते म्हणत, सुनेलेच म्हणते. मग त्याच्यापेक्षा ना झगडा वाढून घ्यायचं नाही घरात. आ, आणि तसंही बी तिनं त्या घरात किती दिवस काढले. आ, आता तिचं पोरावर हे आहे आणि नवऱ्यावर आहे, तर त्यापेक्षा जास्त तिचा अधिकार आहे ना बाई. हा, तर तिने करू देत जा त्या मतानं, त्या नवरा आहे ना त्यासोबत, बस झालं. तर मग जास्त बोलायचं नाही बाई ना, ना घर नाही तोडायचं बिनफालतू. समजते वा आई मले, मले समजते. मले बाबानं पहिलेपासून चांगलेच संस्कार दिले, मग समजते. नाही तर माझ्या ठिकाणी रोशनीसारखी असती तर तू सांग बरं, राहिली असती का? आ, आणि निर्मला काकू किती चांगले आहे स्वभावाले, आणि तिला जर माझ्यासारखी सासू भेटली असती तर तिनं पार उतरव वातरव केली असती माझ्या सासूची, आणि राहिली नसती, नवऱ्याला घेऊन अलग राहिली असती. मग असा लेक्चरर असता तर बरं झालं. सूरज चांगला, म्हणजे असा चांगल्या सर्व्हिसवर नाही आहे, काही नाही, मायबापाच्याच भरोशावर आहे. हा, आणि सर्व काही त्याचं जे करून दिलं ते मायबापानंच करून दिलं. हा, तिले तर समजायला पाहिजे, चांगलं राहिले पाहिजे. बिलकुल नाही ऐकत बाई रोशनी. जाऊ दे, दुसऱ्याचं काय करा लागते आपल्याले. तिले समजन, ते लहान आहे व अजून, तिले एवढी समज नाही आहे रोशनीले. कायची लहान वाई, माझ्यापेक्षा 2-3 वर्षानंच तर लहान आहे वाई ते. लवकर लग्न करून दिलं म्हणून मायवालं. हा, नाही तर काय, लग्न झाल्यावर, लेकरू झाल्यावर सर्वच समजते. अन कायची लहान तर.
जाऊ दे ना माय, आपल्याला काय करा लागते हो बाई तिचं वालं. हा, काय करा लागते? आज नेऊन देऊन राहिली वाटते, ते बी पोरीला नेऊन देऊन राहिली वाटते. ते पाय बस आली, बस आली, थांबव त्या बसले. हा आई, हात दे तू, हात दे त्या बसले. कोणती होय माय? माय सिटीतच जाते होय. अय राणी, सिटीतच जाते. ये माय, ये ये बाई, ये वा.
चला पटपट आपण चाललं जाऊ. सूरज न काजल तर गेले बाई गाडीवर, हा वावरात. आणि सूरजचे बाबाही आहे म्हणा वावरात. आणि काय म्हणते, आपल्याला जागाच झाली नाही हो. हा आता मी अशी, <laughs> तुम्ही साडीवाल्या, आता ड्रेसवाल्या असत्या तर दोन टंगडे टाकून बसलोय तरी असतो नाही. <laughs>
ते मी गाडीवर बसतच नाही वहिनी जास्त, मला ना पडल्यावानीच वाटते ते हवेत उडल्यावानी. <laughs> मी जास्त बसतच नाही गाडीत. आता माझ्या पोराजवळही आहे गाडी, हा, पण मला दोन्ही हात मागं त्या मागून पकडून बसाले. पडली होती जी मी एक वेळा, मग पडली होती, चांगलं तोंड काय की फुटलं होतं मायवालं. तेव्हापासून बसतच नाही बाप्पा, मी बसतच नाही. म्हणून मग मी का म्हणलं सूरज सोबत नाही जात बा. आणि मग मी पैदल एकटी गेली नसती वावरात, एवढं सुचत नाही आता मला.
अन जाऊ दे ना, पैदल जाऊ. मी बी जास्त पैदल जात नाही, खासरात जातो. नाही तर मग सूरज नेऊन देते मले. हा, 5 मिनिटं, 5-10 मिनिटात गाडीनं पोचते जी. सूरज नेऊन देते मला, एवढं काही नाही आहे. नाही तर मग खासरत जातो, पण खासरच नाही काही याच्या याच्यावाल्या आपल्या सूरजच्या बाबासोबत लवकर जा लागते, लवकर काढते खासर ते म्हणून.
चला मग पटपट पाय उरकवा, जाऊ मग, पोचलं तरी पाहिजे लवकर.
ऊनही नाही वाढली हो आता, आता चटकन ऊन लागते अजून तर लागेच मार्च लागायचंच आहे महिना. कुठं चालली जी निर्मलाबाई नंदीला घेऊन? कुठं चालल्या? माय वावरात चालली जी कौसुबाई. यायले म्हटलं वावर गिवर नाही का, येईन पाहिलं नाही म्हणते ना, लय दिवस झाले तर आता गेल्याच नाही ना. तर चला बा म्हटलं, आता ते नवीन वावरही घेतलं ना आम्ही, तर ते वावर हे वावर दाखवून देतो बा म्हटलं. अमाय बाई, हो का जी? आता शेंगाही नाही जी, सगळ्या तुरी सोंगवल्या. शेंगा असत्या तर शेंगा मेंगाही नेल्या असत्या, आहे का नाही? आता काहीच नाही, हरभरे बी घाट्यावर येऊन राहिले. मग हरभरे आले जास्तीत जास्त घाट्यावर आहे. आता भाजी नाही हरभऱ्याची. मग आता काय आहे वावरात?
काही नाही जी, आता आम्ही कडमले राहतो ना, ते एवढं काही शहर आहे नाही, ते भाजी माझी सगळं भेटते तिथं. हा, आणि काय म्हणते, हे बी भेटते, शेंगाही भेटते. मग आता आमच्या घरी वावर नाही, पण आम्हाला विकतच घ्यावं लागते बाई. भाजी बी विकतच घ्यावं लागते जी. मार मोठे मोठे डाकं देते ते. आपली वावरात कशी आपण शेंडे शेंडे खोडतो, तशासारखी नाही देत जी ते लोक. ह्या मोठे मोठे डाकं देते बापा, त्याला घाटे बी राहते कोणत्या कोणत्या आले, काही भाजी होय काही ते. पण आता जाऊ दे, आता आम्हीच गलत याच्यात आलो तर काय, पुढल्या वर्षी येऊ ना. हा, जेव्हा शेंगा लागन, भाजी लागन, तेव्हा येईन ना आता. आता हे अंदात मंदात आमच्या पोरीच्यानं भेट जुडली जी आमची, नाही तर काय मी येत होती.
हो, ते बी आहे. जाऊ द्या, मागचं पुढचं सोडून द्या ना, आता येत राहत जा. हा, एकटीच ननद आहे निर्मला बाईले, भाऊ तुम्हाला एकच आहे, येत जायचं. हो ना, मग नाही तर काय, बरोबर आहे ना.
येत जाऊ ना जी, येत जाऊ ना आता, येत जाऊ, येत जाऊ.
चला मग पटपट जाऊ, चला बरं. मग ऊन वाढन बरं, लवकर ये नाही झालं पाहिजे. हाय तर नाही म्हणा कोणतं काही, आणि पाला वेळ तर तिकडून नाही का खासरात येऊ आपण. चला. हो हो, जा जा पटपट. तुम्ही कुठं चालले जी इकडं? शेण आणतो म्हटलं गाईचं, 2-3 दिवस झाले सडाच नाही टाकला, तर शेण घेऊन येतो म्हटलं. शेणच नाही होतं, शेणच भेटून नाही राहिलं. तर आता पाहतो म्हटलं इकडं गोटणावर असं शेण घेईन तर थोडंसं, हा आणि घेऊन जातो म्हटलं, उद्या सकाळी सडा टाकून देईन.
असं असं, बरं बरं, जा मग जा. चालेल जी वहिनी पटपट. हा चला बरं, लवकर लवकर जाऊ.
अमाय नंदाबाई, आजी सूरजच्या बाबाचा डब्बा राहिला नाही जी घरीच, घेतलाच नाही ना मीनं. थांबा, मी जाऊन येतो आणि पटकन घेऊन येतो डब्बा. डब्बा राहीन, उपाशीच राहीन बापा ते. मले म्हणा हात सालवत आली गाई म्हणा, डब्बा नाही आणला आणि काही नाही म्हणा. येतो मी डब्बा घेऊन.
वहिनी, डब्बा नेला काजलनं गाडीवर, राहू द्या. डब्बा काजलनं नेला, सोप्यावर ठेवला होता ना तुम्ही, तिनं घेऊन गेली मग डब्बा. तुम्हाला म्हणे पैदल आली उशीर होईल म्हणे, तर ते डब्बा घेऊन गेली. राहू द्या, चला. आणि आण नेला तिनं डब्बा.
माय, किती हुशार आहे हो बाई हे काजल पोरगी. हा लयच हुशार आहे हो बाई, खरंच पोरगी लय हुशार आहे हे काजल. कसं काय असं झालं बाई या पोरीचं नुकसान तर काय माहित का बाप्पा. हा लयच पोरगी मस्त आहे बाई.
काय करता आता वहिनी, जाऊ द्या, चला पटपट जाऊ, पाहू आता तिचं काय होते काय नाही तर.
माहिती खासर होय की, हा ते याचं खासर होय नानाचं. चला बरं, चला बरं नंदाबाई, चला आपल्याला घेऊन ते खालीच चाललं खासर. ते बा, ते बा, ते काहीतरी पोते पाते दिसून राहिले बाई त्याच्यात. आय बाबू, बाबू, आय नाना थांब रे थोडस, आम्हाला येऊ दे रे तिथपर्यंत. आपल्या वावराकडंच आहे त्याचं वावर, चला.
बसू दे ना का जी वहिनी आपल्याला.
पटकन थांबवलं थांबवलं न बसू द्याले काय आहे जी. हा गावगाड्यातला होय ना तो, हा आपणही कामी पडतो त्याच्यावर. चला चला, ते पाय थांबवलं त्यानं, थांबवलं आवाज दिल्याबरोबर. चला चला.